गावात इथे काय आहे? दोन आमदार एक खासदार, तालुक्याचं गाव आहे. तालुक्याच्या गावात इथे काय आहे? दोन आमदार एक खासदार, तालुक्याचं गाव आहे. तापी पूर्णाचा पहा इथे तो संगम आहे. चांगो महाराज आणि मुक्ताईची शान आहे. अरे हाताला काम नाही, शिकून बेकार आहे. तालुक्याच्या गावात इथे काय आहे? दोन आमदार एक खासदार, तालुक्याचं गाव आहे. परिवर्तन चौकामध्ये नाश्त्याचे हॉटेल आहे. त्यात अतिक्रमण पहा इथलं उठत आहे. फुटच्या गाड्या देखील रोडवरती जाम आहे. भाजीपालाही पहा रोडवरती जाम आहे. अरे त्यांच्यासाठी मार्केट खुले करा, तुमचं काम आहे. तालुक्याच्या गावात इथे काय आहे? दोन आमदार एक खासदार, तालुक्याचं गाव आहे. तालुक्याच्या गावात इथे काय आहे? दोन आमदार एक खासदार, तालुक्याचं गाव आहे. स्वच्छ भारत अभियान योजना ही छान आहे. अरे आमच्या गल्ली मोहल्ल्यात येऊन पहा गडारीची शान आहे. गडारीचे पाणी रोडने वाहत आहे. तालुक्याच्या गावात इथे काय आहे? दोन आमदार एक खासदार, तालुक्याचं गाव आहे. सुरवाळे गान गाता गान तुमचं छान आहे. सुरवाळे गान गाता गान तुमचं छान आहे. अरे ह्या पेनाला पहा जगामध्ये मान आहे. कोरा कागद काळा करणं त्याचं काम आहे. अरे एम I D C सांगा कधी ती होणार आहे? तालुक्याच्या गावात इथे काय आहे? दोन आमदार एक खासदार, तालुक्याचं गाव आहे. पादरे त्याच्या आत.